श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपण कोणतीही पूजा केल्यानंतर आरती करतो, तर आरती करताना कापूर का लावला जातो? सणवार सुरू झाले की सगळ्यात आधी महत्त्व येतं ते कर्पूर आरती करण्याला. प्रत्येक पूजेची सांगता कापूर आरतीने होते. कापुराला एवढे महत्त्व का दिले आहे? हिंदू धर्मातील विविध कर्मकांडात वापरण्यात येणाऱ्या गोष्टीमागे केवळ धार्मिकच नव्हे तर वैज्ञानिक दृष्टीसुद्धा असते. प्राचीन काळापासून आपल्या देशातील धार्मिक विधीमध्ये कापराचा वापर करण्यात येत आहे. कापराचा सर्वाधिक वापर आरतीत करण्यात येतो. कापूर तीव्र ज्वलनशील वानस्पतिक द्रव्य आहे. कापूर लावण्याचे धार्मिक महत्त्व. आरतीमध्ये कापूर लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो तिथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव राहत नाही. कापूर लावल्याने वातावरण पवित्र आणि सुगंधित होते. अशा वातावरणामध्ये देवता लवकर प्रसन्न होतात. कापुराच्या प्रभावाने घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि याच्या सुगंधाने आपल्या विचारामध्येही सकारात्मकता येते. कापूर लावण्याचे वैज्ञानिक महत्त्व. कापूर लावण्याचे वैज्ञानिक महत्त्व सुद्धा आहे. वैज्ञानिक संशोधनाने सिद्ध झाले आहे की कापुराच्या सुगंधाने जीवाणू, विषाणू आदी नष्ट होतात. यामुळे वातावरण शुद्ध होते. यामुळे आजार दूर राहतात. त्यामुळेच पूजा, आर्थिक आणि धार्मिक विधीमध्ये कापुराला विशेष महत्त्व आहे. रात्री झोपण्यापूर्वी कापूर जाळल्यास अनिद्रेची समस्या दूर होते, तसेच वाईट स्वप्न पडत नाहीत. आरतीच्या वेळी कापूर जाळणे हे केवळ कर्मकांड नसून त्यामागे मोठे विज्ञान आहे. कोणतीही पूजा असली तरी सगळ्यात शेवटी कापूर आरती केली जाते. जोपर्यंत कापूर आरती होऊन सगळ्या घरभर कापुराचा धूर पसरविला जात नाही तोपर्यंत आपली पूजा काही पूर्ण होत नाही. कापुराला असणारे एवढे महत्त्व हे त्याच्यात असणाऱ्या आरोग्यदायी गुणधर्मामुळे आहे. कापुराचे तेल करतात किंवा आणखी काही कापुराचे मोजके उपयोग आपल्याला माहीत असतात, पण प्रत्यक्षात मात्र आरोग्य आणि सौंदर्य या दोन्ही दृष्टिकोनातून कापुराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कापुरामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. त्यामुळे जेव्हा आपण कापूर जाळतो तेव्हा त्याच्या धुरातून शरीरावर अतिशय सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे आरतीच्या वेळी कापूर जाळणे हे केवळ कर्मकांड नसून त्यामागे मोठे विज्ञान आहे. कापुरामुळे होते हवा शुद्ध.
हवेला किंवा आसपासच्या परिसराचे नैसर्गिकपणे निर्जंतुकीकरण करण्याची क्षमता कापुरामध्ये असते. त्यामुळे कापूर पेटवल्यास हवा शुद्ध होते आणि त्याचा फुफ्फुसाच्या कार्यक्षमतेवरही चांगला परिणाम होतो. केसांच्या आरोग्यासाठी वापरा कापूर. केसाचे आरोग्य सुधारण्यासाठी कापूर अतिशय पोषक आहे. केसांची वाढ खुंटली असेल, केसामध्ये कोंडा झाला असेल किंवा खूपच केस गळत असतील तर खोबरेल तेलात कापुराची पावडर करून टाकावी. हे तेल गरम करून घ्यावे आणि कोमट झाल्यावर डोक्याची मालिश करावी. हा प्रयोग सलग काही आठवडे केल्यास केसांचे आरोग्य सुधारते. डास होतात कमी. पावसाळा म्हणजे डासांचा सुळसुळाट. अनेक संसर्गजन्य आजार डासामार्फत पसरत असतात. डासांना घालविण्याचा उत्तम उपाय म्हणजे कापूर जाळणे. बंद खोलीत जर कापूर जाळला तर त्यामुळे खोलीतील डास निष्क्रिय तर होतातच, शिवाय खोलीतील हवा देखील शुद्ध होते. त्यामुळे डासांना हाकलून लावण्यासाठी कापूर जाळणे हा एक नैसर्गिक आणि अतिशय आरोग्यदायी उपाय आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.